हाय हॅलो नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ज्यांनी अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माझे जे डेलीचे व्हिडिओज आहेत तर ते पाहायला मिळतील. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच प्रत्येकीच्या कामाला जे आहे ना तर ते सुरुवात होते आणि किचनपासूनच आपल्या दिवसाची सुरुवात होते, कारण की सकाळी स्वयंपाक, नाश्ता जो काही असेल ना तर मग तो आवरून घ्यावा लागतो. तर सकाळी नाश्ता आमचा झालेला होता आणि मग म्हटलं दुपारी आम्हाला जायचं होतं डीमार्टमध्ये आणि त्यानंतर मग जीविकालासुद्धा क्लासला घेऊन जायचं होतं. म्हणून मग काय केलं, नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला घेतलं. तर जेवणामध्ये सॉरी नाश्त्यामध्ये पोहे केलेले होते आणि जेवणामध्ये दुपारी मग चिकनची भाजी केलेली होती. तर जीविकाचे आजोबा आलेले होते दूध घालून, मग त्यांच्यासाठी भाकरी वगैरे केली आणि लगेचच त्यांना जेवायला वाढलं. तर आमच्या इथे नाश्त्याच्या वेळेस आहेत ना नाश्ता कमी आणि जेवणच डायरेक्ट के केलं जातं, कारण की नाश्ता तर आम्ही बाकीचे करतो पण जीविकाच्या आजोबांसाठी भाकरी करावीच लागते, कारण की त्यांचं डायरेक्ट जेवणच असतं. मग दुपारी ते जेवले तर जेवतात, नाहीतर मग जेवतसुद्धा नाहीत. तर त्याच्यामुळे मग डायरेक्ट त्यांनाच मी जेवायला वाढलं आणि भाजी वगैरे सुद्धा झालेली होती माझी करून, भाकरी वगैरे सुद्धा करून ठेवलेली होती आणि मग दुपारी आमच्यासाठी भाकरी जी आहे ना तर ते मी करायला घेणार होते. तर आता फक्त एकच भाकर मी करून ठेवलेली होती त्यांच्यासाठी. मग भाजी वगैरे झाली होती, कुकरसुद्धा लावून घेतला होता. मग जेवायला वाढलं आणि भांडी जी आहे तर ती क्लीन करायला घेतली. तर त्यानंतर ना मग व्हिडिओ जो आहे तर तो मी शूट केलाच नाही. डायरेक्ट मग आम्ही जीविकाला घेऊन क्लासला गेलो. तर तिथे पार्किंगला थोड्या वेळ बसलेलो होतो, कारण की तिचे पप्पा अजून आलेले नव्हते आम्हाला नेण्यासाठी. तर मग इथे खेळण्यासाठी बरंच काही आहे मुलांना आणि जिथं असं खेळायला वगैरे मिळतं ना तिथे जीविका अजिबात ऐकत नाही, कारण की तिला खूप आवडतं खेळायला. मग ती एकटी जरी असली ना तरीसुद्धा ती एकटी म्हटलं तरी खेळत राहते. तर मग इथे पार्किंगच्या एरियामध्ये थोडेसे असे झोके वगैरे आहेत किंवा मग स्लायडिंग आहेत. तर मग इथे जीविका जे आहे ना तिचे पप्पा येईपर्यंत खेळत होती. त्यानंतर ना मग आम्ही गेलो डीमार्टला, कारण की बरेच दिवस झालं डीमार्टला खरेदी वगैरे काहीच केलेली नव्हती आणि रोजच चाललेलं होतं की आज जाऊयात उद्या जाऊयात, पण खरेदी करणं काही होतच नव्हतं. मग म्हटलं आज वेळात वेळ काढून जाऊन येऊयात. आणि शक्यतो मी जीविकाला घेऊन कधीच डीमार्टला येत नाही, कारण की लहान मुलांचं कसं असतं बघा, एकदा डीमार्टमध्ये गेले ना ज्यांना लागणाऱ्या गोष्टीसुद्धा आहेत ना तरीसुद्धा मुलं ती घेतात. त्याच्यामुळे शक्यतो मी जीविकाला कधीच मॉलमध्ये येताना जास्त करून आणण्याचं टाळते. तर तिचं स्कूल जे आहे तर ते एक्झाम असल्यामुळे लवकर सुट्टी होते त्यांना, तर त्याच्यामुळे मग तीसुद्धा आमच्याबरोबर आलेली होती. आणि मग जे काही आपल्याला डेलीच्या बेसिसवरती जे काही सामान वगैरे लागतं किराणाचं, तर ते मी एकदम जास्तच भरून घेत असते, जेणेकरून मग दोन अडीच महिने जे आहेत ना, तर ते मग मी सामान भरायला घेत नाही. आणि पहिलं सुद्धा थोडंसं सामान जे आहे ना, तर ते शिल्लक असतंच आपल्याकडे. तरी पण म्हटलं चला आता वेळ आहे तर भरून घेऊयात, नाहीतर मग एकदा टाईम जर निघून गेला ना, तर मग ही कामं जर करायची ठेवली ना, तर मग ती राहूनच जातात. आणि पहिली ज्यावेळेस मग मी डीमार्टला यायची ना, तर त्यावेळेस मग मी यांना बरोबर घेऊन यायचे, कारण की मला एकटीला शॉपिंग करायचं म्हटलं ना, तर खूप असं दडपण आल्यागत वाटायचं किंवा मग मला ते मॅनेज होत नव्हतं. कारण की आधी कधी मी असं एकटी डीमार्टला वगैरे गेलेलीच नव्हते, म्हणजे गेलेली होते पण सोबत माझ्या कोणी ना कोणीतरी असायचं, मम्मी पप्पा किंवा मग माझा भाऊ वगैरे असायचे. आणि आमच्या इकडे कसं म्हणजे त्यावेळेस असं फ्रीडम वगैरे नव्हतं की मुलींनी असं एकटं वगैरे जायचं शॉपिंगला किंवा एकटं बाहेर कुठेतरी फिरायचं, कारण की खूप मोठी फॅमिली होती. त्याच्यामुळे मग प्रत्येकाच्याच म्हणण्यानुसार मग करावं लागायचं. पण त्याच्यामुळे मग काय झालं होतं ना, की मला या गोष्टींची बिलकुलसुद्धा सवय नव्हती की बाहेर जायचं किंवा शॉपिंग करायची. सोबत कोणी ना कोणीतरी नेहमी असायचं. त्याच्यामुळे मग ते काय म्हणतो ना, आपण दुसऱ्यावरती डिपेंड राहायला शिकलो ना, तर मग आपल्याकडून कोणत्याच गोष्टी होत नाहीत. आणि मग तसंच माझ्याबरोबर झालेलं होतं की डीमार्टमध्ये गेलं की मग मला असं थोडंसं दडपण आल्यागत व्हायचं किंवा कुठेही शॉपिंगला वगैरे गेलं तर मग एकटीने गेल्यावरती काय घ्यायचं काय नाही असं नेहमी मला वाटायचं. तर मग इकडे आल्यानंतर ना मग जीविकाचे पप्पा आधी बरोबर यायचे, त्या पण मग नंतर ना मग ते मला म्हणायचे की तू एकटी जा, एकटी शॉपिंग कर, तुलासुद्धा समजलं पाहिजे की काय घ्यायचं आहे किंवा कशा पद्धतीने घ्यायचं आहे, बिल काउंटरवरती गेल्यावरती कसं बिलिंग वगैरे करायचं किंवा कसं पे करायचं, ऑनलाईन असू देत किंवा कॅश पेमेंट असू देत, कशा पद्धतीने करायचं, हे स्वतःचं स्वतःलासुद्धा कळलं पाहिजे. तर मग ते मला म्हणायचे की नाही, तू तू तुझं जा आणि तू तुझं सगळं घेऊन ये, मला कॉल कर, मग मी तुला न्यायला येतो. तर मग दोन तीन वेळा तर त्यांनी मग मला एकटीलाच म्हणजे मला म्हणायचे नाही आज तूच जायचं, तूच शॉपिंग करायची, मी काही तुझ्याबरोबर येणार नाही. मग त्यानंतर ना मग पहिल्यांदा ज्यावेळेस मी गेले ना, तर त्यावेळेस थोडंसं असं दडपण आल्यागत झालं किंवा थोडीशी अशी भीती वाटायला लागली की मी कसं सगळं घेणार किंवा कसं मॅनेज करणार, कारण की नेहमी दुसऱ्यावरती मी डिपेंड असायचे, सोबत कोणी ना कोणीतरी असायचं. त्याच्यामुळे मग मी मला अशी घाई वगैरे नसायची किंवा अशी मी बिनधास्त म्हणजे घ्यायचे, खरेदी वगैरे करायचे, कारण की सोबत कोणी ना कोणीतरी असायचं. पण मग ज्यावेळेस मी स्वतः या गोष्टी करायला लागले ना, तर मग त्यावेळेस मला समजायला लागलं की खरंच आपण दुसऱ्यावरती डिपेंड राहता कामा नये. प्रत्येकाने प्रत्येकाच्या ज्या गोष्टी आहेत ना, तर त्या शिकल्या पाहिजे. आणि जीविकाचे पप्पा नेहमी म्हणायचे की स्वतःचं स्वतः सगळ्या गोष्टी माणसाला करता आल्या पाहिजेत, नेहमी आपण दुसऱ्यावरती अवलंबून राहता कामा नये, कारण की कधी वेळ अशी येईल की ज्यावेळेस स्वतःला काहीतरी करायची गरज पडेल किंवा एखादा दिवस असा येईल की तुझं तुला सगळं करावं लागेल, तर मग त्यावेळेस तू कसं मॅनेज करणार. त्याच्यामुळे नेहमी सगळ्या गोष्टी शिकून घेतलेल्या कधीही चांगल्या, वेळ कधी येईल, कशी येईल आपल्याला सांगून येत नाही. त्याच्यामुळे आधीच जर आपण तयार असलो किंवा आधीच जर आपली व्यवस्थित तयारी असली ना तर मग आपलं जम्बलिंग होत नाही आणि आपल्याला कामाचा लोडसुद्धा येत नाही. आणि विशेष म्हणजे आपल्यालासुद्धा रिलॅक्समध्ये सगळी कामे जी आहेत ना ती व्यवस्थित होतात आपल्याकडून आणि ती व्यवस्थितरित्या पार पडली की मग आपल्यालासुद्धा छान वाटतं की आपल्याकडून या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या व्यवस्थितरित्या होतात. मग एक दोन वेळा मी एकटी गेले डीमार्टला, त्याच्यानंतर मग मला सवय लागली. तर मग आता मी गेल्यानंतर सुद्धा मी सगळं सामान वगैरे घेते, बिल पे करते आणि त्यानंतरच मग यांना कॉल करते. म्हणजे आता असं डीमार्टला जायचं म्हटलं की मला अशी धास्ती वगैरे नसते की कसं करायचं किंवा कसं होणार, कारण की आता मला सवय झालेली आहे आणि मला व्यवस्थित मॅनेजसुद्धा होतं. तर त्याच्यामुळे मग मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर ते व्यवस्थित माझ्याकडून केल्या जातात. त्यानंतर मग आम्ही घरी आलो तर व्हिडिओ मला एक अपलोड करायचा होता आणि घरी आले तर बघते तर काय वायफाय जे आहे तर ते बंद पडलेलं होतं. आता काय झालंय ते नंतरच कळेल. मग व्हिडिओ जो आहे तो तो मी अपलोड करायचा तसाच ठेवला, कारण की वायफाय असलं तर पटकन व्हिडिओ अपलोड होतात. त्यानंतर मग चहा वगैरे घेतला आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर मग इथे दुपारची भाजी शिल्लक होती, त्याच्यामुळे मग फक्त भाकरी ज्या आहेत ना तर त्याच मी करायला घेतल्या. आणि मग इथे आई आणि मी दोघीजणी भाकरी करता करता आमच्या गप्पासुद्धा बऱ्याच मारून होतात, कारण की संध्याकाळी त्यांना पण त्यांची कामं असतात, मला पण माझी कामं असतात, त्याच्यामुळे इतका फारसा वेळ जो आहे तो तो मिळत नाही. पण किचनमध्ये मग जेव्हा स्वयंपाक वगैरे करत असते त्यावेळेस मग त्या कधीतरी मला हेल्प करतात आणि मग त्यावेळेस आमच्या गप्पा गोष्टी ज्या आहेत ना तर त्यासुद्धा होतात. तर आता त्या नॉनव्हेज खात नाहीत म्हणून मग त्यांच्यासाठी सेपरेट थोडीशी जी भाजी आहे ना तर ती करावी लागते, कारण की त्या पहिल्यापासूनच नॉनव्हेज खात नाहीत. पण आता आम्ही सगळेजण तर खातो, मग त्यांच्यासाठी थोडीशी रस्सा भाजी जी आहे ना तर ती मी करायला घेत असते. तर मग स्वयंपाक वगैरे आवरला आणि मग भात वगैरे म्हटलं किती आहे काय आहे वगैरे पाहून घ्यावं, म्हणजे जर लागला तर मग लावता येईल. तर भात भरपूर असा शिल्लक होता, त्याच्यामुळे मग म्हटलं जर लागला तरच लावता येईल, नाही तर उगाचच लावून ठेवायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी फेकून द्यावा लागतो. त्याच्यामुळे मग मी तो लावलाच नाही, कारण की जीविकालासुद्धा जेवायचं नव्हतं, कारण की ती क्लासवरून आल्यावर जेवली होती, त्याच्यामुळे ती म्हटली मला इतकी फारशी भूक नाही आहे. तर मग म्हटलं आता तोपर्यंत काय करावं, तर मग सामान जे भरलेलं होतं तर त्याच्यामध्ये निरमा पावडर किंवा साबण वगैरे असतात, तर मग त्याचा स्मेल जो आहे ना तर तो मग पिशवीत जर तसेच ठेवले तर तो स्मेल जो आहे ना तर तो खूपच येतो. त्याच्यामुळे मग म्हटलं आधी जे काही साबण वगैरे आहेत किंवा लिक्विड वगैरे जे आहेत तर ते मी साईडला काढून ठेवले, जेणेकरून मग पिशवी जेव्हा आपण ओपन करतो ना त्यावेळेस मग खूपच स्मेल्स येतं असं साबणांचे म्हणा किंवा लिक्विडचे म्हणा. त्याच्यामुळे मग मी कधीही सामान भरलं ना तर पहिल्यांदा जे काही साबण वगैरे असतात ना तर ते मग साईडला काढून असं ठेवत असते. तर मग आता इथे साबण वगैरे काढून ठेवले, एका डब्यामध्ये मी भरून ठेवत असते. असा मोठा प्लॅस्टिकचा जो डब्बा आहे ना तर मग तो मी यासाठीच केलेला आहे. त्यानंतर ना मग आम्ही आलो बाहेर.
तर इथे ना जे मोठे मोठे कांदे असतात ना बघा, तर त्याचं काय करायचं की ते कांदे जे आहेत ना तर ते सहा सहा कांदे घ्यायचे आणि त्याची अशी वेणी जी आहे ना, ज्या पद्धतीने आपण आपल्या केसांची वेणी घालतो ना तर त्याच पद्धतीने यांचीसुद्धा वेणी घालून ते असे व्यवस्थित अडकून ठेवायचे. म्हणजे पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपण कांदे करणार आहोत तर त्यावेळेस हे जे कांदे असतात ना तर ते लावायला उपयोगी पडतात आणि या कांद्यांचंच पुढे जे बी असतं ना कांद्याचं तर ते तयार होतं. तर त्यामुळे सगळे जे मोठे मोठे कांदे असतात ना तर ते आम्ही बाजूला निवडून घेतले होते आणि त्याच्या त्यानंतर ना मग सहा जे कांदे असतात ना तर त्याच्या अशा घड्या घातलेल्या होत्या. ज्याप्रमाणे आपण आपल्या केसांची वेणी घालतो त्याच पद्धतीने या कांद्यांची सुद्धा वेणी घालून ठेवायची आणि सगळ्यात मोठे कांदे जे आहेत तर ते बाजूला काढून घ्यायचे असतात. त्याच्यामुळेच आपल्या कांद्याचं जे बी आहे तर ते तयार होतं. तर असा पूर्ण ढीग जो आहे तो लागलेला होता कांद्यांचा आणि आम्हाला सगळे कांदे जे आहेत तर ते असेच बांधून ठेवायचे होते. तर मग कांदे वगैरे सगळे बांधून ठेवले आणि त्यानंतर मग आमचे जेवणं वगैरे झाली. जेवणं वगैरे आवरल्यानंतर ना सगळी भांडी वगैरे क्लीन केली. त्यानंतर मग ओटा वगैरे क्लीन करून ठेवला आणि मग सगळ्यात शेवटी जे आहे तर ते मग जीविकाचा होमवर्क घ्यायचा होता, कारण की एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे थोडीशी थोडीशी तिची पूर्वतयारी जी आहे ना तर ती करून घ्यावी लागते. तर मग आता जेवणं वगैरे आवरल्यानंतर ना मग पूर्ण सगळं किचन जे आहे ना तर ते मी नेहमी क्लीन करून घेते. कितीही लेट जरी झालं तरीसुद्धा किचन जो आहे ना तर तो मी कधीच क्लीन करायचा ठेवत नाही. किचन नेहमी आपला क्लीन आणि नीटनेटकाच असला पाहिजे, कारण की सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो तेव्हा जर मग असं मेसी किचन वगैरे असेल किंवा सिंकमध्ये जर भांडे असतील तर मग आपल्यालासुद्धा सकाळी उठल्यानंतर थोडंसं असं चिडचिडल्यागत होतं किंवा काम करायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे किचन नेहमी क्लीन असला पाहिजे, जेणेकरून आपल्यालासुद्धा किचनमध्ये काम करण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. तर आता इथे मग ओटा जो आहे तर तो सगळा क्लीन करून घेतला. त्याच्यानंतरनं सिंकसुद्धा व्यवस्थित घासून वगैरे घेतलं. म्हणजे कसं होतं मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर मग किचनमध्ये झुरळं, कॉक्रोच किंवा मुंग्या या ज्या आहेत ना तर त्या होत नाहीत आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. असं प्रसन्न किचन जेव्हा आपण सकाळी उठल्यानंतर पाहतो ना तर मग काम करायला अजूनच हुरूप येतो. त्याच्यामुळे ही जी क्लिनिंग आहे ना तर ती रोजच्या रोज केलीच पाहिजे. कितीही लेट झालं तरीसुद्धा किचन जो आहे तो तो मी क्लीन करूनच घेते. त्याच्यानंतरच मग जे काही असेल ती कामं मी करायला घेते. तर आता किचन क्लीन करून झाल्यानंतर ना मग फक्त आता जीविकाचा होमवर्क राहिलेला राहिलेला होता. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.